नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी ज्योती प्रभा, ओरिसा, खरगपूर येथे राहते. गुरुकुल प्रक्रिया व एक्क्याऐंशी हजार दीक्षा यज्ञात भाग घेतल्यानंतर माझ्यात झालेले बदल मी सांगत आहे. वर्ष दोन हजार वीसमध्ये माझ्या पतीचे निधन झाले तेव्हा मी पूर्णपणे कोलमडून पडले होते. त्यांचा मृत्यू स्वीकार करू शकले नव्हते. माझे हृदय वेदनेने भरून गेले होते. माझी आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती आणि आमच्या घराचे बांधकाम अर्धवट राहिले होते. ह्यात भर म्हणजे माझा मुलगा त्याच्या वडिलांच्या मृत्यूनंतर निराशेत बुडाला व त्याने शिक्षण सोडले. चार महिने तो अंथरुणाला खिळून होता. माझे आयुष्य काळज्या, संघर्ष, अनिश्चितता व अगतिकतेने भरले होते. भविष्याची चिंता मला सतत भेडसावत असायची. माझ्या आयुष्याच्या सर्वात जास्त अंधारलेल्या काळात मी एक्क्याऐंशी हजार दीक्षा यज्ञ व गुरुकुल प्रक्रियेत भाग घ्यायला सुरुवात केली. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या अमर्याद कृपेने माझे आयुष्य बदलायला सुरुवात झाली. माझे मन शांत झाले आणि माझा आंतरिक संवाद खूप कमी झाला. काळजा व असुरक्षितता नाहीशा होऊ लागल्या. आयुष्य व लोकांना ते जसे आहेत तसे मी स्वीकारू शकले. माझे दिव्य मातापिता श्री परमज्योती भगवती भगवानांसोबत माझे बंधन गहिरे होऊ लागले. त्यांनी सतत माझे सांत्वन केले, मला धैर्य दिले व प्रतिकूल परिस्थितींचा सामना करण्याची शक्ती दिली. त्यांच्या कृपेने माझा मुलगा निराशेच्या गर्तेतून बाहेर आला व त्याने त्याचे शिक्षण परत चालू केले. मी पण माझ्या घराचे बांधकाम पूर्ण करू शकले. आता आयुष्यात येणारी प्रत्येक समस्या त्यांच्या कृपेने सहजतेने सुटते. आज मी आनंदाच्या स्थितीत राहत आहे. आयुष्यासोबत स्वाभाविकरित्या प्रवाहित होत आहे. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी मला केवळ अस्तित्वात असण्याच्या स्थितीतून खऱ्या अर्थाने जगण्याच्या स्थितीत आणले. मला अशा सुंदर परिवर्तनाचा आशीर्वाद दिल्याबद्दल माझ्या प्रिय अमा भगवानांच्या दिव्यचरणी माझी अत्यंत हार्दिक कृतज्ञता व अनंतकोटी धन्यवाद. जय बोलो चमत्कार प्रदाता श्री परमज्योति भगवती भगवान की जय.